माजी सरपंच अब्दुल अजीज मुल्ला यांनी कर्तव्यदक्ष अधिकारी यांचा केला सत्कार. शिरूर अनंतपाळचे तहसीलदार गोविंद पेद्दीवाड, नायब तहसीलदार तानाजी यादव, दादासाहेब कांबळे, पोलीस निरीक्षक विठ्ठल दराडे, पोलीस उपनिरीक्षक गोविंद अन्सापुरे, police head constable Vivek Lokhande, doctor प्राध्यापक पांडुरंग मुठ्ठे यांना शिक्षक रत्न पुरस्कार पुरस्कार सन्मानित केले जाणार आहे. त्या अनुषंगाने मुल्ला परिवाराच्या वतीने सर्व मान्यवरांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी पत्रकार मेहताब शेख, पत्रकार पठाण फतेह अली खान, उस्मान मुल्ला, महबूब बागवान, अख्तर हुसेन मुल्ला, शिराज मुल्ला आदींच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार सोहळा संपन्न झाला.